खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
माझी भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका काय आहे त्याच्यावरती एकदा खुली चर्चा झाली पाहिजे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला, हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला. सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल केली होती की तिथून जी आमची केस आहे ती काढून हायकोर्टामध्ये चालवायला परवानगी द्या. 6 तारखेला आमची केस सुप्रीम कोर्टामध्ये चालली. सुप्रीम कोर्टानं नकार दिला हायकोर्टामध्ये जायला आणि हायकोर्टामध्ये गेलं आणि आमच्या विरोधात निकाल गेला तर सुप्रीम कोर्टात यायला परवानगी द्या अशी आम्ही मागणी सुप्रीम कोर्टाकडे केली होती. सुप्रीम कोर्टामध्ये स्पष्ट नकार दिला की तुम्हाला आम्ही हायकोर्टामध्ये जायला परवानगी देतो, पण तिथं निकाल उलटा गेला तर सुप्रीम कोर्टामध्ये येता येणार नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं आता आम्हाला अशी परवानगी दिली आहे की ती केस सुप्रीम कोर्टामध्ये चालवावी. सरकारला माझी विनंती आहे, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबत सरकारनं ठाम भूमिका घ्यावी. समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं मदत केली आहे, आमच्या हातात अजून काहीच आलं नाही. हायकोर्टामध्ये सरकारनं देवाभाऊनी प्रचंड मदत केली आम्हाला, परंतु आमच्या विरोधात निकाल गेला. आता जी काही धनगड जातीची दाखले आमच्या समाजाच्या लोकांनी, खिलारे कुटुंबियांनी काढले होते, संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातली जी लोकं आहेत ती आता सरकारनं रद्द केलेली आहेत. आता एकही धनगड राज्यामध्ये शिल्लक नाही. परंतु सुप्रीम कोर्टात आमच्या बाजूनं सरकारनं प्रयत्न करावेत. सुप्रीम कोर्टात जर आमच्या विरोधात निकाल गेला, आमच्या बाजून निकाल लागेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही चांगले वकील देतोय तिथं. परंतु जर आमच्या विरोधात गेला तर सरकारची भूमिका काय आहे स्पष्ट करा. धनगर समाज असा नैराश्यामध्ये आहे की आता नेमकं करायचं काय, आंदोलन करून नेमकं काय करायचं एकदा सांगा ना. जर आम्हाला तुम्ही ए करा बी करा, आता सुप्रीम कोर्ट जर आमच्या विरोधात निकाल दिला होता, आता मी परत तिथं केस चालवतोय, ती जर 2-3 तारखामध्ये निकाल आमच्या बाजून झाला आम्हाला काहीच म्हणायचं नाही, पण जर तरवर आता आहे. परंतु मी धनगर समाजाच्या बाजूने आहे. सरकारनं या विषयामध्ये अत्यंत गांभीर्यानं हा विषय घ्यावा. धनगर समाजाची पोरं आस लावून बसलेली आहेत की बाबा कधी निर्णय होणार, आमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या, आमच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला राजकीय प्रतिनिधित्व मिळत नाही, आमच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला प्रशासकीय टक्का आम्हाला मिळाला नाही. आमचे कलेक्टर किती आहेत? एका एका घरात 4-4 कलेक्टर आहेत, आमच्या समाजात नाहीत. एका एका घरात IPS आहेत तेवढे तेवढे आमच्या समाजात नाहीत. असा प्रचंड विषमता जी समाजामध्ये आहे, तर त्याच्याबद्दल सरकारनं एकदा स्पष्टपणे काय नेमकं मिळणार आहे की मिळणार नाही तर नाही एकदा सांगून टाकावं आणि मग त्या पद्धतीनं समाज.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.